मिळते की या घटनेमध्ये प्रमुख आरोपी हा आपल्या घरामध्ये त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी आला आणि त्यानं वाढदिवस साजरा केला. आम्ही सर्व कुटुंबीय आणि संस्थानाबरोबर घेऊन दिनांक पाच फेब्रुवारी रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करत आहोत.
सगळे करून पशार झाले. तशी माझी अटक. माझ्या मुलग्याचं काय, माझ्या मुलाला अटक नाही.
त्या घरात बसलेले असताना पोलिसांनी निरपराध तरुणांना पकडून नेलं आहे आणि आज पंचावन्न दिवस झाले मूळ आरोपी हे फरार असून त्यांना पकडण्यासाठी पोलीस कोणताही प्रयत्न करत नाही व हे निरपराध तरुण तिथे मच्छर याच्यामध्ये एका कोठडीमध्ये सडत पडलेले आहेत. असा या तिघींच्या तीन मुलांवर अत्याचार आणि अन्याय होतो. आम्ही सर्व कुटुंबीय आणि संस्थानाबरोबर घेऊन दिनांक पाच फेब्रुवारी रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करत आहोत.
तुमचा मुलगा कुवेतून आला होता, किती तारखेला आला होता?
सहा तारखेला.
सहा तारखेला आला होता. मग तो सहा तारखेला रात्री आला होता ना?
नाही, सकाळी दीड वाजता आला.
दीड वाजता.
दुपारी.
दुपारी दुपारी हो, घरीच होता.
दिवसभर तो घरीच होता.
सहा वाजता आमच्या लग्नाचा हळदीचा कार्यक्रम होता, तिथं होता सात वाजेपर्यंत. त्यानंतर आम्ही खाली आलो घरी, आमच्या घरातच होता दहा वाजेपर्यंत घरातच होता तो.
सकाळी दहा वाजेपर्यंत.
नाही नाही, रात्री दहा वाजेपर्यंत घरातच होता तो.
हा.
कुठे गेला ना, आमचे दादा आले होते, त्यांना पण भेटला आणि मग त्यांच्याबरोबर तो खाली उतरला सहाच्या नंतर. मग मग तो मित्राच्या घरी जातो म्हणून आम्हाला बोलला तर भेटायला.
नंतर काय नंतर?
म्हटलं तर मित्राच्या घरी जा- येतो म्हटला लगेच, म्हणून बस तुझे पाच दहा मिनिटात येतो, आला नाही.
मग डायरेक्ट त्याला अरेस्ट?
खरंच केलं.
मग तुम्ही पोलिसांना, तुम्ही स्वतः भेटला होता पोलिसांना?
मी नाही भेटले, माझे दादा आणि भाऊ हे होते. मला एवढं काय कळत नाही, माझे दादा.
मग तुम्ही आता अ, कोर्टामध्ये ऍप्लिकेशन केलं, शहानवाज भाईंनी केलं, सगळं केलं, त्याच्यानंतर तुम्हाला न्याय मिळाला नाहीये.
हो.
तर काय आता काय करायचं तुमचं म्हणणं, तुम्ही काय करणार?
नाही मिळत. आता उपोषणालाच बसायचं, दुसरं काही नाही.
पर्याय नाही.
कारण एवढे दिवस झाले, पंच्याण्णव दिवसांनी मुलगा घरी नाही आलाय.
आणि त्याची नोकरी.
केलं नाही एकाने भरायला झाले आम्हाला. सगळे करून पशार झाले आणि तशी मुलं माझी अटकली. माझ्या मुलग्याचं काही हे नव्हतं तरी माझ्या मुलाला अटक केली. तरी आम्ही सकाळी आमच्या दादाने सीसीटीव्ही कॅमेरा सगळं जमून बोललं नाही, तरी काही केलं नाही पोलिसांनी. सुटेल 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 त्याच्या आश्वासन नुसतं दिलं नाही पोलिसांनी, दुसरं काही केलं नाही. काही चौकशी पण आमच्या मुलाला अटक केलं नाही का? आई बापाला फोन करावं, विचारावं, हे पण काय केलं नाही.